Amaravati MIDCतील Jadhav gears ginning and pressing automation कंपनीनं कोणतीही पूर्वसूचना न देता कंपनी अचानक बंद केली. त्यामुळे या कंपनीत काम करणारे 60 कामगार एकाच वेळी बेरोजगार झाले. हा कामगारांवर अन्याय असून प्रशासनानं आपल्या अधिकारांचा वापर करून ही कंपनी पुन्हा सुरू करावी या मागणीसाठी कामगारांनी कामगार उपायुक्तांच्या कार्यालयाच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी केली.
22 तारखेला जसं कंपनीत कामावर आलो सकाळी, तर आम्हाला बंदची नोटीस दिसली आणि कुलूप लागलेलं दिसलं. त्यानंतर आम्ही आयुक्तालयामध्ये धाव घेतली. सर्वजण इथं सर्व आम्ही एकूण 60 लोक कंपनीमध्ये कार्यरत आहोत आणि कंपनीच्या इतरत्र 5 शाखा आहेत. 5 शाखामध्येच आमच्या इथलेच सगळे कामगार तिथे त्यांनी ट्रान्सफर केलेले आहेत. आणि ज्या दिवशी नोटीस लागली तर आम्ही आयुक्तालयामध्ये आलो, आयुक्तासोबत आमची चर्चा झाली. तिथे संजूभाऊ मालकसुद्धा आले होते. त्यानंतर त्यांनी 29 तारीख दिली. आज आम्ही इथे आलो. आम्ही आयुक्त साहेबांना सर्व ह्या गोष्टी आमची बाजू मांडली. भाऊसुद्धा आले होते मालक, त्यांनीसुद्धा बाजू मांडली, पण त्यातून काही निघालेलं नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमची रोजी जे आम्ही आज त्यांनी एकदम एका झटक्यात बंद केलं, काही न पूर्वसूचना, कोणती सूचना नाही दिली, कोणत्या शासकीय कार्यालयाला त्यांनी कोणती नोटीस नाही दिली, काही कळवलं नाही आणि डायरेक्ट बंद करून टाकलं. त्याच्यामुळं आमचे 60 लोकांचे परिवार उघड्यावर आले, रस्त्यावर आले. आज आमच्याजवळ पगार एवढा तोडका होता की त्या पगारात काही असं आमची कमाई झाली बुवा आणि लाखो रुपये आमच्याजवळ जमले आहे असातला काही भाग नाही आहे. त्या पगारात महिनाभरसुद्धा आमचा खर्च नव्हता भागत, पण आम्ही कसे तरी भागवत होतो. पण आज ते आमची कमाई बंद झाल्यामुळं आम्ही पूर्ण रस्त्यावर आलो. आम्हाला काहीच सुचून नाही राहिलेलं आहे. आमची मागणी हेच आहे आता की कंपनी मालकांनी ते इनलिगल नोटीस लावल्यामुळं त्यांनी लवकरात लवकर कंपनी चालू करावं, ही मागणी आमची आयुक्त साहेबांना आहे. आणि त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की मी त्यांना नोटीस पाठवतो की तुम्ही कशी काय कंपनी बंद केली वगैरे हे ते, आणि मी सर्व या गोष्टीचा समाचार घेतो.
आणि माझ्यासोबत 60 कामगार आहे आणि अचानक 22/12/2023ला जेव्हा मी सकाळी कामावर गेलो असता तर गेटला कुलूप होतं आणि काम आणि बंदची नोटीस गेटला लागलेली होती. तीच नोटीसच्याबद्दल आम्ही कामगार आयुक्त यांना पत्र दिले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय यांना पत्र दिले आणि आज आमचीवाली पेशी होती. या पेशीमध्ये कामगार आणि आमच्या कंपनीचे मालक श्री संजय शंकरराव जाधव हे पण हजर झालते. आमची मागणी एवढीच आहे त्यांना का जे मूळ कंपनी आमच्यावाली जाधव जिनिंग अँड प्रेसिंग आहे कंपनी, यामुळे जे युनिट्स तयार झाले यांच्यावाले 5-6 युनिट, यामध्ये सर्व कामगारांना समाविष्ट करून घ्यावे अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जे कंपनीला लॉक आहे ते तुम्ही त्वरित उघडावे आणि आम्हाला जशा पद्धतीने आहे तशाच पद्धतीने आम्हाला आत घ्यावा अशी यावर आज चर्चा आम्ही आमच्या परीनं, सर्व कामगारांच्या परीनं आम्ही आज मालकासमोर मांडली आणि आयुक्तालयासमोर मांडली.